गंगाखेड तालुक्यातील डोंगर भागात असलेल्या 65 गावांनी लोकसभा निवडणुकींवर बहिष्कार टाकायचं जाहीर केलं असून आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत मतदान करणार नसल्याचं प्रशासनाला कळवलं आहे. मागील अनेक वर्षापासून डोंगरी भाग जाहीर करावा अशी मागणी या गावातील नागरिकांकडून केली जात आहे, परंतु याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे या गावांना विशेष सोयी आणि सुविधा मिळत नाहीत आणि त्यामुळे ऐन निवडणुकींच्या तोंडावर या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या प्रकरणी तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक देखील संपन्न झाली.
डोंगर भागातल्या 65 गावांनी येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचे ठरवले आहे. त्या अनुषंगाने आज उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली डोंगर भागातल्या डोंगरी जनपरिषदच्या कार्यकर्त्यांची आज बैठक ठेवण्यात आली होती. बैठकीमध्ये उपविभागीय अधिकारी साहेब यांनी अशी विनंती केली की मतदानावर बहिष्कार घालू नका, पण आमचं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही आम्हाला डोंगरी भागाचा प्रस्ताव पाठवण्याचं जोपर्यंत लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही बहिष्कार मागे घेणार नाही. तर चर्चांती असं ठरलं की लेखी आश्वासन देण्यात येईल असं उपविभागीय अधिकारी साहेब जीवराजजी डापकर साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन देण्याचं आश्वासन दिल्यामुळं आम्ही डोंगर भागातील जनता, 65 गावातली जनता लेखी आश्वासन हातात पडल्याच्या नंतर आम्ही बहिष्कार घालायचा किंवा मागं घ्यायचा हे ठरवणार आहोत. तरी लेखी आश्वासन मिळाल्याच्या नंतर
गेली 5 वर्ष झालं हे आंदोलन चालू आहे. 40-40 दिवस उपोषणं केली. इतका किरकोळ प्रस्ताव पाठवण्यासाठी जर एवढं करावं लागत असेल तर मग का माणसाने गप्प बसावं? काय अवस्था आहे आज? जंगल बघा, डुकरं बघा, वेगवेगळे प्राणी बघा, कशामुळे आहेत? डोंगरामुळेच आहेत. मग त्यासाठी सर्वेसुद्धा हे करत नाहीत म्हटलं त्याच्याकडे सगळं रेकॉर्ड असतं. पण ते म्हणतं ऑफिस तिकडे जा, हे ऑफिस म्हणतं तिकडे जा, हा कुठल्या शास्त्रात बसतोय? म्हणून जाणीवपूर्वक मग ही नोटीस द्यावी लागली. तेव्हा त्यांना जाग आली. ते मी वरतून त्यांना कळवण्यात आलं की बाबा.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.